आततायिन मायांतम हन्या देवा विचारयन्न. आतताई समोर आल्याच्या नंतर त्याला कोणत्याही प्रकारचा विचार न करता जीवे मारून टाका. नातताई वधे दोषो हंतुर्भवती कश्चन. आतताईला मारण्यामध्ये मारणाऱ्या माणसाला कोणत्याही प्रकारचा दोष लागत नाही. मग आपल्या सीमेमध्ये यायचं आणि आपल्या सीमेत येऊन आपल्याला त्रास द्यायचा, आपल्याला जाळायचा प्रयत्न करायचा, शस्त्र घेऊन आपल्याला मारायचा प्रयत्न करायचा, आपल्याला मारायचा प्रयत्न करायचा म्हणजे आपला धर्म विचारून <clears throat> आपण हिंदू आहोत हे कळाल्याच्या नंतर मारायचा प्रयत्न करायचा, हे सगळं करणारे आतताई निश्चित आहेत, म्हणून त्यांना मारायला अजिबात हरकत नाही. विठ्ठल विठ्ठल. म्हणून त्यांच्या नाशासाठी पुकारलं गेलेलं हे जे युद्ध आहे <clears throat> हे निश्चित धर्मयुद्ध आहे. या धर्मयुद्धाचा परिणाम चांगलाच आहे आणि धर्मयुद्ध करणाऱ्याच्या ठिकाणी असलेली जी क्षमता असते ना, धर्म धर्मानं युद्ध करणाऱ्याची जी क्षमता असते ना, ती क्षमता अलौकिक पद्धतीची असते असं शास्त्राने सांगून ठेवलेलं असल्यामुळं अशा शक्तीनं संपन्न असलेल्या आपल्या या देशाला या युद्धामध्ये संपूर्ण विजय प्राप्त व्हावा याच्याकरता आपणही रोज <clears throat> नामस्मरण केलं पाहिजे. या युद्धाच्या प्रारंभाची परमेश्वराची केलेली पूजा म्हणून ज्ञानोबारायाच्या पूजेच्या रूपात हा सप्ताह आपण मानायला पाहिजे. हा सप्ताह ज्ञानोबारायाच्या चरणी समर्पण करून <clears throat> आपण ज्ञानोबारायाला म्हणायला पाहिजे की ज्ञानोबाराय, आमच्या या युद्धामध्ये <clears throat> आमच्या देशाला संपूर्णपणे तुम्ही विजयी करा म्हणजे कराच. हे ज्ञानेश्वर महाराजाला <clears throat> विनंती करून आपण सांगणं हे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि त्याच्यानंतर हे सगळं करत असताना आपल्याला नामस्मरण करायला सांगितलेलं आहे. कसं आहे बघा, आमचे गुरुजी घोर संकटाच्या नाशाकरता एक पाच नामाचा मंत्र सांगत होते. हरिम हरम हरिश्चंद्रम हनुमंतम हलायुधम पंचकम नास्मरे नित्यम घोर संकटनाशनम. आपल्याकडे आलेल्या घोर संकटाच्या नाशाकरता या पाच नामाचा मंत्राचा जप करा.